नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV news. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार तसेच जिजाऊ संघटना महाराष्ट्र अध्यक्ष निलेश सांबरे यांनी केलेल्या समाजकार्यामुळे असंख्य नागरिकांना लाभ झाल्याचा अनेक घटना आपण ऐकल्या आहेत. असाच एक अनुभव सांबरे यांच्या प्रचार दौऱ्यादरम्यान मुरबाडमध्ये ऐकायला मिळाला. येथील रहिवासी गजानन सुरोशी हे काही वर्षापूर्वी डोळ्यांच्या आजाराने ग्रस्त होते, पण आर्थिक अडचण असल्यामुळे त्यांना डोळ्याचे ऑपरेशन करणे शक्य नव्हते. त्यामुळे सुरोशी हे अत्यंत त्रासात जगत होते आणि आपण अंध होऊ असे त्यांना वारंवार वाटत होते. सुदैवाने ते जिजाऊ संघटना आणि निलेश सांबरे यांच्या संपर्कात आले आणि तिथून त्यांच्या नशिबाने कलाटणी घेतली. जिजाऊचे स्वयंसेवक त्यांनी तातडीने झडपोली येथील जिजाऊच्या श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालयात घेऊन गेले. येथे त्यांना डोळ्याचे शस्त्रक्रिया आणि औषधोपचार पूर्णपणे मोफत करण्यात आले. तसेच ते पूर्ण बरे होऊन जिजाऊच्या स्वयंसेवकांनी त्यांची काळजी घेतली. यामुळे आपल्या डोळ्यांना नवा प्रकाश भेटल्याची भावना गजानन सुरोशी यांनी व्यक्त केली.
माझं नाव गजानन अण्णा सुरोशी. आज निलेश सांबरेंच्या या आशीर्वादाने मला दोन्ही डोळ्यांचं नेत्रदानासाठी 3-3, 4-4 दिवस हॉस्पिटलमध्ये नेऊन त्यांनी माझं डोळ्यांच्या ऑपरेशनसाठी फार मेहनतीचं सहकार्य केलं आहे. त्यामुळे मी त्यांचा ऋणी आहे. तसेच माझं सर्व कुटुंबीय त्यांचं ऋणी राहील आणि त्यांना ह्या इलेक्शनमध्ये भरभरून मतदान करून निवडून आणण्याची मी परमेश्वराकडं प्रार्थना करतो. आणि त्यांनी जे जे केलेलं समाजकार्य, ह्या समाजकार्याच्या जोरावर त्यांची पाठबळ फार मोठी, फार मोठी उंचावर जाईल असं मी देवाजवळ परमेश्वरावर आशीर्वाद मागतो आणि त्यांना.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.